या दिशेने तुम्ही पाहू शकता. पण डोंगर पाहिला आता, नवरा नवरीचा डोंगर असं कळलंय आम्हाला.
हा. हा.
या डोंगराचा खरा इतिहास काय, तुम्हाला काय माहिती काय डोंगराबद्दल?
काय?
नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे सहर्ष स्वागत माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुळशी तालुक्यातील भांबर्डे गावातील नवरा नवरीचा डोंगर. या डोंगराचं खरं रहस्य काय आहे आणि या डोंगराबद्दल संपूर्ण माहिती आपण आज ऐकून घेणार आहोत. आपल्याला या डोंगराची संपूर्ण माहिती या गावातील सध्या स्थायिक असणाऱ्या ह्या आजी आपल्याला देणार आहेत. चला तर मग मित्रांनो, आपण ऐकून घेऊयात ह्या आजीकडून या नवरा नवरी डोंगराची संपूर्ण माहिती.
नवरा हा.
नमस्कार आजी. हा डोंगर आता मी आम्ही पाहिलाय. या डोंगराबद्दल आम्हाला अशी माहिती मिळाली की हा नवरा नवरीचा डोंगर आहे.
हा हा. हाय.
हा एक्झॅक्टली ह्याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती, तुम्ही सांगता का थोडंसं?
काही माहीत नाही, तेवढं हाय एवढं माहिती आहे. आणि गुप्त झाले येत नवरा नवरी.